मोठी बातमी, वंचितसोबतची चर्चा फिसकटल्यात जमा, संजय राऊतांचे संकेत, प्रकाश आंबेडकरांची बी आर एस सोबत बोलणी. वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीची चर्चा फिसकटल्यात जमा आहे की काय असा प्रश्न निर्माण होतो. याचं कारण म्हणजे आपल्या दररोजच्या पत्रकार परिषदेत संजय राऊत यांनी आज वंचितचा उल्लेख भूतकाळात केला आहे. लक्षात आल्यानंतर संजय राऊतांनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत बातमी त्यांच्या तोंडून निघून गेली होती. आम्ही प्रकाश आंबेडकर यांना चार जागांचा प्रस्ताव दिला होता, मात्र त्यांची भूमिका वेगळी आहे, अशा शब्दात राऊतांनी मविआ आणि वंचितमधील मतमतांतरांची कल्पना दिली. त्यामुळे वंचितसोबतची महायुतीची चर्चा फिसकटल्याची चर्चांनी जोर धरलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत बोलताना वंचित बहुजन आघाडीचा उल्लेख भूतकाळात केला आणि राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. संजय राऊत म्हणाले की बाळासाहेब आंबेडकर हे सन्माननीय नेते आहेत, त्यांची अनेक वेळा आमची चर्चा झाली, त्यांनी चार जागेवरती लढावं आम्ही त्यांना सूचना केल्या आहेत. हा प्रस्ताव आम्ही त्यांना दिल्यावर त्यांची भूमिका वेगळी दिसत आहे. तो प्रस्ताव त्यांनी मान्य केला असता तर आम्हाला आनंद झाला असता. या हुकुमशाहीच्या लढ्याला संविधान वाचवण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर यांच्यामुळे गती आणि बळ आम्हाला नक्कीच मिळालं असतं. आम्हाला अजून देखील खात्री आहे सर्व प्रमुख नेते बसतील आणि पुन्हा बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी एकत्र चर्चा करतील. तुमच्या मनात काही नाराजी असेल तर ती दूर करण्यासाठी आम्हाला यश येईल. वंचित दलित समाज या लढ्यात असायलाच पाहिजे, असं संजय राऊत यांचं मत आहे.
वंचित बहुजन आघाडी आजच्या बैठकीत नसणार किंवा
वंचित बहुजन आघाडी म्हणजे माननीय बाळासाहेब आंबेडकर हे सन्माननीय नेते आहेत. त्यांच्याशी आमची अनेकदा चर्चा झाली. आम्ही त्यांना महाराष्ट्रात चार जागांवर त्यांनी लढावं त्यांनी दिले त्यांनी आम्हाला सूचना केलेल्या. हा प्रस्ताव आम्ही त्यांना दिल्यावर त्यांची एक वेगळी भूमिका आम्हाला दिसते. तो प्रस्ताव जर त्यांनी मान्य केला असता तर नक्कीच आम्हाला आनंद झाला असता. या लढ्याला, हुकुमशाही विरुद्धच्या लढ्याला, संविधान वाचवण्याच्या लढ्याला बाळासाहेब आंबेडकरांच्या आमच्यात असण्यानं गती आणि बळ नक्कीच मिळालं असतं. पण मला अजूनही खात्री आहे की सगळे प्रमुख नेते एकत्र बसतील आणि ते पुन्हा माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी चर्चा करतील आणि त्यांच्या मनात जर काही नाराजी असेल, अस्वस्थता असेल तर आम्हाला ती दूर करण्यात यश येईल. कारण या महाराष्ट्रातला वंचित, दलित, शोषित समाज हा या लढ्यामध्ये आमच्याबरोबर असायलाच पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
वंचित.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.